या गोष्टी केल्यानंतर जे काही तुमचे जनावर आहेत मित्रांनो हे आजारी पडणार नाहीत. आणि ते जे होम वगैरे मी सांगितलं ना त्या गोष्टी डेली करायच्या आणि डेली मंत्र म्हणायचे आणि ते टाकायचे मित्रांनो.
रात्रीचे वाजता आहेत 3. हे बघा तंबाखू आहे. शेळी पालन बोकड पालन एवढी सोपी गोष्ट नाही मित्रांनो. पूर्णपणे फार्ममध्ये दूर झाला पाहिजे या हिशोबाने तुम्ही टाका. नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो रात्रीचे वाजता आहेत 3, पूर्णपणे अंधार आहे. या ठिकाणी लाईट लावलेला आहे बघा. तर रात्री 3 वाजता मी फार्ममध्ये काय करतोय ॲक्च्युली मित्रांनो, रिअल टाईमला आपण व्हिडिओ शूट करत असतो. शेळी पालन बोकड पालन एवढी सोपी गोष्ट नाही मित्रांनो. तर थंडीचे दिवस चालू आहेत. तर हे बघा रात्री 3 वाजता उठून फार्ममध्ये धूर करतोय मित्रांनो, जेणेकरून गरमास निर्माण होईल. कारण की पत्रे मारल्यानंतर इकडे बारदान वगैरे लावायचे राहून गेलेत आपले जाळीवरती. बाकी पत्रे तर सगळीकडे लावलेले आहेत, तिकडे बारदान लावलेत, मागे पत्रे लावलेत. तर या ठिकाणी मित्रांनो बोकडांना सर्दी झाली थोडी, तर सर्दीवर गावरान उपचार आहे मित्रांनो हा. तर या ठिकाणी हे बघा शेकोटी पेटवली आपण, तंबाखू आहे मित्रांनो. हे बघा तंबाखू आहे, मिश्री तंबाखू, बारीक तंबाखू ज्याला म्हणतात. तंबाखू घ्यायची आहे, हळद आहे, हळद घ्यायची आहे थोडीशी आपल्याला, आणि थोडी साखर घ्यायची आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं मित्रांनो. हे मिक्स करून घेतलं का जाळामध्ये असं टाकायचं जेणेकरून धूर उठेल मित्रांनो. हे बघा हा धूर दिसतो का तुम्हाला? धूर उठतो बघा तंबाखूचा साखरेचा धूर उठतो ना आपला. ॲक्च्युली ते कोळसा केल्यावर टाकतात, पण आता आम्ही कसं आहे जाळात जरी टाकलं तरीसुद्धा धूर होतो मित्रांनो. पूर्णपणे फार्ममध्ये धूर झाला पाहिजे या हिशोबाने तुम्ही टाका, जेणेकरून कसं आहे bokad जे आहेत बोकडांना शिंक येते याच्याने आणि त्यांची जी काही सर्दी ही चालली जाते मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही काळजी घेतली तर जे काही तुमचे bokad आहेत हे आजारी पडणार नाही मित्रांनो. रात्री 3 वाजेचा व्हिडिओ आहे हा. <laughs> कसं आहे कंटाळा करून चालत नाही मित्रांनो. हा बघा एक जनावर इथं बसलेले खाली, कंटाळा करून चालत नाही. इथे एक जुलाब करतंय, हे बघा शिंकलं बघा एक कोणती तरी असं.
कसं आहे, बोकडांची काळजी घेणं गरजेचं आहे. तर रात्री खास 3 वाजता हा व्हिडिओ बनवायचा हाच उद्देश होता. वास्तविक मी सकाळी बनवला असता, पण म्हटलं चला आहे त्या टायमाला व्हिडिओ बनवू, म्हणजे कसं आहे लोकांच्या लक्षात तरी येईल की बोकड पालन एवढी सोपी गोष्ट नाही असं. तर कसं आहे, तुम्ही एक करा हे ट्राय, साखर घ्या, हळद घ्या, त्याच्यानंतर तंबाखू घ्या, ती एकत्र करा आणि ती टाकल्यानंतर असं धुराडा करा. हे बघा मला सुद्धा शिंक यायला लागली, धूर व्हायला लागला या ठिकाणी. ॲक्च्युली कोळसा पडल्यावर करायचं असतं हे, पण आता कोळसा पडायला तेवढा टाईम नाही आपल्याकडे, त्यामुळे आपण हे असंच पेटवून देणार आहोत. हे पेटवून या ठिकाणी ठेवून दिलंय, दूर होत राहील. हे बघा सर्दी आली, ज्यांना सर्दी आली त्यांच्या सकाळी नाकं पुसले जातात. लिओलिन नावाचा ट्यूब नाकात टाकला जातो, तो सुद्धा व्हिडिओ बनवेल मी. हे बघा हे पद्धतीने कसे धूर जर जमा झाला ना तर एक प्रकारे त्यांना शेक भेटून जातो मित्रांनो, आणि जे काही त्यांची बॉडी गरम राहायला मदत होते. ॲक्च्युली लावलेत बल्ब लावला एक, इकडे पण एक बल्ब लावायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही बोकडांची काळजी घेतली तर तुमचे जनावर आजारी पडणार नाही. बघ झोपलेले <laughs> झोपून घेतात मित्रांनो.
तर बोकडांसाठी जर तुम्ही असा हवन केला मित्रांनो तर तुमचे जे काही bokad आहेत हे आजारी पडणार नाही. हे बघा लाईट चालू आहेत आपले. तर तुमचे जे काही bokad आहेत हे आजारी पडणार नाही मित्रांनो. ॲक्च्युली कसं आहे, जो धूर होतो, धूर बोकडांच्या नाकामध्ये जातो आणि आपण जेव्हा ओवा आणि हळद आणि तंबाखू टाकलेलं राहते ते सगळा तिखट धूर होतो आणि त्याच्यामुळे bokad जोरात शिंकतात आणि जोरात शिंकल्यामुळे जे काही नाकात त्याचं घाण वगैरे असेल, मे बी सर्दी वगैरे, तर ती शिंक वाटे जोरात बाहेर निघून येतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, तर हे नेट कॅप नावाचं लिक्विड आहे मित्रांनो. हे बघा लाईटाखाली घेऊन जातो मी खास. हे नेट कॅप नावाचं लिक्विड आहे मित्रांनो. तर हे प्रत्येक जनावराला आपल्याला 5 ml द्यायचं आहे मित्रांनो सकाळी. प्रत्येकी 5 ml तुम्ही म्हणजे चांगल्या पद्धतीने शेक करून घ्या, हलवून घ्या बाटली आणि प्रत्येकी 5 ml पाजून द्यायचे. आणि कसं आहे, सर्दी वगैरे बोकडांचा पूर्णपणे करून जातो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला अजून एक गोष्ट करायची दुसऱ्या दिवशी, ती म्हणजे लेओलिन नावाची ट्यूब येतात मित्रांनो. हे पण दाखवतो. हे पण मित्रांनो जेनवॉल किंवा लेओलिन असं म्हणतात मित्रांनो यांना. तर हे ट्यूब आहेत, हिरवे ट्यूब आहेत मित्रांनो, वाफेचे ट्यूब सांगायचे तुम्ही, माणसांच्या वाफेचे चांगल्या क्वालिटीचे मस्त वास येतो मित्रांनो. माणसांच्या वाफ घेण्याचे चांगल्या क्वालिटीचे हिरव्या रंगाची ट्यूब द्या म्हणा. हे ट्यूब तुम्हाला तुमच्या लक्षात आले का मित्रांनो, पाहून घ्या एकदा, हे बघा दिसत असतील. तर हे ट्यूब आपल्याला मेडिकलमधून आणायचे आहेत आणि मेडिकलमधून आणल्यानंतर यांची वाफ कशी द्यायची हे मी तुम्हाला सांगतो. आता मी प्रॅक्टिकल करून दाखवतो मित्रांनो डायरेक्ट तुम्हाला.
हा बघा मित्रांनो, एक ट्यूब काढून घेतलेला आहे मी. एक ट्यूब काढल्यानंतर हा बघा हा ट्यूब घेतला आहे. हा हिरवा रंगाचा ट्यूब तुम्हाला दिसतोय का? हा बघा ही कात्री मित्रांनो. तर याच्या जे वरचं हे बारीक टोक येतं, प्रॅक्टिकल करून दाखवतो मी. हे बघा, हे जे बारीक टोक येतं मित्रांनो, हे टोक, हे बघा, हे बारीक टोक येतं ना, हे आपल्याला थोडंसं कापायचं आहे नॉर्मल एकदम, जेणेकरून एक थेंब पडेल या हिशोबात आपल्याला ते टोक कापून घ्यायचं मित्रांनो. नाही तर तुम्ही नखाने पण असं फोडून घेऊ शकतात. मस्त वास येतो मित्रांनो. तर हे फोडून घेतलं मित्रांनो आपण. हे बघा पूर्णपणे माझ्या हाताला लागतंय हे. आपल्याला काय करायचंय, समजा हा bokad आहे ना, तर आम्ही सगळ्या बोकडांना करतो. तर हा bokad आहे ना, हा bokad आहे बघा, नाक आपल्याला कापडाने पुसून घ्यायचंय पहिले, पूर्णपणे कापडाने नाक साफ करून घ्यायचंय. तर याचं जे काही नाक आहे मित्रांनो, हे नाक असं कापडाने साफ करून घ्यायचं. तर कसं आहे मित्रांनो, नाक वगैरे जर साफ केलं ना बोकडांचं, हे बघा नाक वगैरे साफ करून घेतलंय. हा ट्यूब हातात आहे, हा बघा कट केलेला ट्यूब आहे आपण. तर या नाकपुडीमध्ये 2 थेंब जातील ही काळजी घ्यायची आपल्याला. हे बघा याच्यात एक थेंब शिंकला का, याच्यात एक थेंब असा शिंकला पाहिजे मित्रांनो. bokad टाकल्यानंतर bokad शिंकला पाहिजे आणि याला असं सोडून द्यायचंय. हे बघा शिंकतोय बघा. त्यानंतर मित्रांनो एका ट्यूबमध्ये कमीत कमी आम्ही 3 ते 4 bokad काढतो. तुम्ही 2 पण काढले तरी काय अडचण नाही मित्रांनो, किंवा एक ट्यूब तुम्ही एका पूर्ण बोकडाला पण वापरला तरी काय अडचण नाही. आता हा बघा, हा ॲक्च्युली कसं मित्रांनो, आम्ही या गोष्टींना कंटिन्यू करतो, त्यामुळे आमच्या फार्ममध्ये पूर्ण पावसाळ्यात तुम्हाला सर्दीवाला bokad एक पण आढळणार नाही. त्याने नाकाला काय लावून घेतलेलं काय माहिती. हे बघा असं टाकून द्यायचं मित्रांनो. हा बघा असं लगेच सोडून द्यायचं त्याला. हा बघा शिंकला बघा, आवाज आला ना. त्यानंतर हे पिलू आहेत मित्रांनो, सगळे आदन bokad आहेत. तुम्ही म्हणणार एवढे मोठे कसं काय, काळजी घेतली जाते मित्रांनो, म्हणून ग्रोथ चांगली राहते पिलांची. त्या बघा याला नाही आहे सर्दी, तरी टाकून देऊ आपण. थांब रे. तर असा bokad हा शिंकला पाहिजे मित्रांनो. हे लावून देतो याला पूर्णपणे. खाली हे बघा शिंकतोय पहा, खाली होऊन गेलेले पूर्ण.
अजून एकदा नाही. <laughs> तर कसं आहे, तर असे जर bokad शिंकलं ना मित्रांनो, हे बघा शिंकतोय, तर पूर्णपणे त्याच्या ज्या काय श्वास नलिका आहे ती पूर्णपणे मोकळी होते आणि बोकडाला ना श्वास घेण्यासाठी चांगलं असं मोकळं होऊन जातं मित्रांनो, मदत होते. ॲक्च्युली आम्ही कसं आहे, नसल ड्रॉप वगैरे या गोष्टी बऱ्याच वेळा वापरतो. नसल ड्रॉप तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहिती नाही. असा एक बॉटल येते, खालून दाबली का वरती स्प्रे येतो, पण ती थोडीशी महाग जाते नसल ड्रॉप वगैरे. बऱ्याच लोकांना नसल ड्रॉप वापरता येत नाही. आम्ही जर एखादं खूप जाम bokad असेल तर आम्ही नसल ड्रॉप वगैरे या गोष्टीसुद्धा वापरतो मित्रांनो. ॲक्च्युली कसं आहे, bokad पालनामध्ये ना काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जे काही bokad आहेत, बोकडांसाठी हवन करा, होम करा, त्यांच्या नाकामध्ये ड्रॉप टाका, किंवा त्यांना मी जे काही बोललो नेट कॅप लिक्विड, तर नेट कॅप लिक्विड पाजा मित्रांनो. त्यानंतर हे जे काही होममेड ऑइल, हे बघा, हे होममेड ऑइल कसं बनवायचं याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर पडला आहे, तुम्ही हे पाजा. या गोष्टी केल्यानंतर जे काही तुमचे जनावर आहेत मित्रांनो, हे आजारी पडणार नाहीत. आणि ते जे होम वगैरे मी सांगितलं ना, त्या गोष्टी डेली करायच्या आणि डेली मंत्र म्हणायचे आणि ते टाकायचे मित्रांनो. जे मी मिश्रण सांगितलं, तंबाखू, साखर वगैरे, मिश्री, या गोष्टी त्याच्यात टाकायच्या आणि जेणेकरून धुरळा होईल अशी काळजी घ्यायची मित्रांनो.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, पावसाळ्यामध्ये जे काही आपले bokad आहे यांना आपल्याला उकळतं पाणी ठेवायचं आहे, म्हणजे गरम पाणी ठेवायचं आहे. बघा शेगडी चालू केली मी, तर कोमट पाणीच आपल्याला ठेवायचं आहे. आता मी कसं आहे, तुम्ही सुरुवातीला कोमट पाणी पाजून बघा तुमच्या जनावरांना, जनावरांची पाणी पिण्याची कॅपॅसिटी किती त्यावर त्या गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो. आता माझ्याकडे जे bokad आहेत यांना मी डायरेक्टली उकळतं पाणी ठेवतो, गरम पाणी ठेवतो, म्हणजे आपण आंघोळीला जसं पाणी घेतो ना तसं पाणी त्यांना प्यायला ठेवतो आणि त्यांना सवय झाली तेवढं गरम पाणी पिण्याची, तर ते आरामात पाणी पितात. आणि ज्या बोकडांना खूप गरम वाटतंय पाणी, ते bokad नंतर पाणी पितात मित्रांनो. आता लाईट राहिली तर आम्ही शेगडीवर पाणी गरम करून घेतो, लाईट नाही राहिली तर चुलीवर गरम करतो मित्रांनो. पण आम्ही गरम पाणी ठेवण्याचा कंटाळा बोकडांना पावसाळ्यामध्ये कधीच करत नाही. तर या कशा आहेत मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण या गोष्टींची जर काळजी घेतली नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम पुढे निर्माण होऊन जातो मित्रांनो. म्हणून सुरुवातीपासूनच आपण या लहान लहान गोष्टींची काळजी घ्या, जेणेकरून तुमचे bokad ते आजारी पडणार नाही, पुढे तुमच्या पुढे मोठा काहीतरी समस्या निर्माण होणार नाहीत मित्रांनो.
आणि पावसाळ्यात शक्यतो तुमच्या बोकडांना मित्रांनो जमिनीपासून उंचीवर ठेवा. तुम्ही त्यासाठी डायरेक्टली कायमचा फ्लॅट असा ठोकून घेतला तरी चालेल, जसा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसतोय तसा. नाहीतर तुम्ही जे पॅलेट आहेत, असे पॅलेट येतात मार्केटमध्ये, हे जरी वापरले तरीसुद्धा चालेल मित्रांनो. हे तुम्हाला औषधवाल्यांकडे भेटून जातील बऱ्याच वेळेला, कारण की जे कार्गो वगैरे आणतात ना ते लोडिंगसाठी खाली ठेवून आणतात पॅलेट, तर असे पॅलेट टाका.
तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bokadwala Bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.